नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. अमेरिकेची सत्ता हाती घेतल्यानंतर आपल्याला नेमकं काय करायचं आहे हे दुसऱ्या कारकिर्दीसाठी तिथे विराजमान झालेल्या ट्रम्पना चांगलंच अवगत आहे. एक वेळ आपण असं म्हणू की त्यांच्या पहिल्या कारकिर्दीमध्ये त्यांना त्याची थोडीफार रूपरेषा होती, परंतु वॉशिंग्टन DC मध्ये ते नवे होते आणि ते चाचपडत होते. त्यांनी जे सहकारी म्हणून सोबत घेतले त्यांनीच त्यांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसायचा प्रयत्न केला. आणि दुसरं असं की अमेरिकेचं राष्ट्राध्यक्ष पद म्हणजे सर्व शक्तिमान असं एक पद आहे आणि तिथे बसल्यानंतर आपण म्हणू तसं होईल अशी त्यांची एक कल्पना होती. परंतु ती कल्पना सगळी फोल होताना कशी गेली आपण बघितलं पहिल्या कारकिर्दीमध्ये. याचं कारण असं की त्या पदावरती सुद्धा आपला वचक ठेवणारी एक शक्ती या जगामध्ये आहे, जिला आज सगळेजण डीप स्टेट म्हणून म्हणत असतात. ती केवळ डीप स्टेट नाही, त्याचे जी पाळंमुळं आहेत ती बऱ्याच ठिकाणी गेलेली आहेत. तर अशी ही जी डीप स्टेट आणि त्यांचं ट्रम्प यांची पहिली कारकीर्द ह्याची कहाणी जी आहे ती एक वेगळ्या पद्धतीने सांगावी लागेल. आता जेव्हा दुसऱ्या कारकिर्दीमध्ये ट्रम्प आलेले आहेत तेव्हा त्यांनी अगदी त्याला म्हणतात ना डाऊन टू अर्थ असा एक जो सगळी योजना बनवलेली आहे ती महत्वाची आहे. पहिली कारकीर्द ट्रम्प यांनी गमावली असं मी म्हणेन. ती 4 वर्ष जी आहेत त्याच्यात ती लर्निंग कर्व होता असं आपण म्हणू. ते स्वतः सुद्धा शिकत होते. आता त्यांना 4 वर्ष मिळाली आहेत, त्याच्यामध्ये काय होणार आहे असा प्रश्न पडतो. ह्या 4 वर्षामध्ये काय बदललंय ह्याचा पहिला विचार केला आपण तर दिसेल की कोविडमुळे आलेली सगळी जगावरचं आर्थिक संकट, त्याच्यातून ओढवलेली मंदी आणि त्याच्यात भर पडलेली आहे ती युक्रेनच्या युद्धामुळे. ह्या सगळ्याचं सावट जे आहे ते संपूर्ण जगाच्या अर्थव्यवस्थेवरती आहे. भारतही त्यातून सुटलेला नाहीये, पण आपण ज्या पद्धतीने प्रयत्न केले त्याच्यामुळे त्याचे दुष्परिणाम इतरांना जेवढे भोगावे लागतायत तेवढे भारताला आज भोगावे लागत नाहीयेत. आणि मग अशा तऱ्हेने कसं का होईना, एकमेकांचा हात धरत का होईना, रशिया, चीन, भारत हे एकत्र आलेले आहेत वेगवेगळ्या कारणांसाठी. प्रत्येक तुम्ही जर का दोन देशांमधले सर्व संबंध बघितले तर ते काय अगदी इस्त्रीच्या घडीसारखे सुरळीत नाहीयेत. कुठे ना कुठे कुरबुरी चालू आहेत, एकमेकावर कुरघोडी करण्याचे प्रयत्न सुद्धा चालू आहेत, पण हे सगळं होत असतं. तरी देखील एका अत्यंत व्यापक अशा वरच्या पातळीवरती 3 देशांनी एकमेकांशी सहकार्य केलं आणि या महासंकटामधून तरून जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे जेव्हा होत होतं त्याच वेळेला मग ब्रिक्स सारखी जी संघटना आहे त्या संघटनेला एक मोठं महत्व प्राप्त झालं. ब्रिक्स म्हणजे तुमचा ब्राझील, रशिया, इंडिया, चायना आणि साऊथ आफ्रिका हे मूळ 5 देश ह्यांनी एकत्र येऊन जेव्हा प्रयत्न केला, काही ना काहीतरी, जेव्हा हे सगळे देश कोण होते लक्षात घ्या, हे पाश्चात्य गणले न गेलेले देश होते. आणि हे का झालं तर त्यांचं जे G7चं त्यांचं जे तो ग्रुप त्यांनी बनवला होता, ज्याच्यात 7 राष्ट्रांना सोबत घेऊन ते काही ना काहीतरी रूपरेषा आखायचा प्रयत्न करत होते, त्यात भारत कुठे नव्हता, रशिया, चीन कुठे नव्हते, पण या सर्व देशांना एक मनीषा होती. आणि आजच्या घडीला तुम्ही बघाल तर जवळजवळ 40%हून अधिक जगाची अर्थव्यवस्था या 3 देश, हे 5 देश आणि त्यांचे आता अजूनही काही देश मेंबर होत आहेत, म्हणजे त्यांना काही जणांना उप सभासदत्व, काही जणांना जोड सभासदत्व वगैरे नावं वेगवेगळी काही देऊन सुद्धा त्यांचा सुद्धा सहयोग घेण्याचा प्रयत्न चालू आहे. अशा ह्या ब्रिक्स देशांमध्ये एक वाहता प्रवाह जो असा आहे की आपलं आपलं एक चलन असावं आणि मग आपल्यामध्ये जी देवाणघेवाण असेल ती आपण त्या नव्या चलनामध्ये करू. परंतु हा खूप मोठा पुढचा टप्पा आहे, कारण एक चलन तयार करणं ही इतकी सोपी गोष्ट नसते. पण एक गोष्ट ब्रिक्सच्या देशांनी ठरवली गेल्या परिषदेमध्ये, ती अशी होती की लोकल करन्सीमध्ये तुम्ही देवाणघेवाण करा. म्हणजे समजा कल्पना करा की भारताला रशियाकडून काही माल खरेदी करायचा असेल तर लोकल करन्सी कुठची, एक तर रुपया तरी आणि रुबल तरी, तेव्हा रुपया आणि रुबल यांची देवाणघेवाण तुम्ही करा, तुम्ही डॉलर खरेदी करू नका हा खरेदी व्यवहार पूर्ण करण्यासाठी. रशियाने तेच करावं, चीन आणि रशियाच्या मध्ये असेल तर त्यांनी आपली करन्सी ठरवावी. अशा तऱ्हेने हे लोकल करन्सीमध्ये व्यवहार पूर्ण करावेत असं का म्हटलं गेलं हा महत्वाचा विषय आहे. कारण ज्या वेळेला एक आजच्या घडीला तुम्ही जर का बघाल म्हणजे काही काळापूर्वीपर्यंत संपूर्ण जगामध्ये जे अर्थव्यवहार होत होते ते अर्थव्यवहार कसे होत होते, ते डॉलरच्या रूपात होत होते. कारण प्रत्येकाला माहिती आहे डॉलर हे अतिशय एक मजबूत करन्सी आहे. आणि मग मला समजा सर्बियाकडून घ्यायचंय, मला ब्राझीलकडून घ्यायचंय, मला आणि नायजेरियाकडून काही घ्यायचंय, तर हे सगळे देश डॉलर स्वीकारत होते. हा डॉलर कुठल्याही देशामध्ये चालतो अशी एक परिस्थिती होती. म्हणजे जणू काही तुमचा रुपया आणि अमेरिकेचा डॉलर ही एक समांतर चलन व्यवस्था जशी भारतामध्ये तयार झाली तशीच अनेक देशांमध्ये होती, कारण सर्वांना डॉलर हा सर्वमान्य असल्यासारखं झालेलं होतं.
जर आपण पर्सेंटेज किंवा प्रमाणामध्ये विचार केला तर जवळजवळ 68 ते 69% व्यवहार जगाचे डॉलरच्या रूपामध्ये होत होते. अमाऊंटचा म्हणजे रकमेचा विचार केला तर आणखी त्याच्यामध्ये भर पडेल ती समजा साधारणपणे आणखी तुम्ही एक 25% जे व्यवहार आहेत ते युरोमध्ये होत होते. आता युरो काय आहे लक्षात घ्या. युरो म्हणजे सर्व युरोपियन देशांनी एकत्र येऊन एक युरोपियन युनियन नावाचे एक ऑर्गनायझेशन तयार केली, त्याला एक स्वरूप दिलं, संस्थात्मक स्वरूप दिलं, त्याचे नियम बनवले. युरोपियन युनियन आणि त्याचे जे सभासद देश आहेत त्यांचे संबंध कसे असावेत, कायदे कसे बनवले जावेत, त्या संपूर्ण बिझनेससाठी, उद्योगधंद्यासाठी वातावरण पोषक कसं करता येईल याचा विचार झाला. आणि मॉनेटरी पॉलिसी जी आहे ती युरोपियन युनियननी आपल्या ताब्यात घेतली. म्हणजे प्रत्येक देशाचं जे काही चलन होतं, जर्मनीचं मार्क हे चलन होतं, फ्रान्सचं फ्रँक हे चलन होतं, हे सगळी चलनं त्यांनी रद्द केली आणि एकमेव चलन युरो हे स्वीकारलं. आणि त्याची जी व्यवस्था आहे ती ह्या कॉमन प्लॅटफॉर्म जो त्यांनी तयार केला युरोपियन युनियनचा त्याच्याकडे सोपवली. जेव्हा असा कॉमन प्लॅटफॉर्म असतो तेव्हा तुम्हाला सामायिक करन्सी बनवता येते, चलन बनवता येतं, कारण त्याचं धोरण ठरवणारी एकमेव एक संघटना असावी लागते, एक काहीतरी प्लॅटफॉर्म असावा लागतो. तर अशा पद्धतीने हे सगळे देश एकत्र झाले आणि त्यांनी युरो जेव्हा तयार केला त्यावेळी ते एक फॉर्मिडेबल नाणं तयार झालं. आणि मग मी जसं सांगितलं की जवळजवळ 68% थोडाफार त्याच्यामध्ये फरक असेल, पण डॉलर आणि युरो मिळून जवळजवळ संपूर्ण जगाचं 94 ते 95% आर्थिक व्यवहार हे ह्या दोन करन्सीमध्ये व्हायला लागले. याचा अर्थ असा की एक प्रकारे जेव्हा युरो नव्हता त्यावेळेला कदाचित डॉलरचं प्रमाण जास्त असेल, युरो आल्यानंतर डॉलरचं प्रमाण कमी झालं आणि ती जागा युरोनी घेतली. अशीच जर का परिस्थिती ब्रिक्सनी समजा करायची म्हटली तर डॉलरला पुन्हा एक धक्का बसू शकतो, डॉलर मागे खेचला जाऊ शकतो. व्यवहार्य शक्यता आहे ही. त्यामुळे ब्रिक्स हा खूप लांब आहे त्या करन्सीपासून. याचं कारण तुमच्याकडे एक मुळात कॉमन प्लॅटफॉर्म नाहीये. ब्रिक्स नावाची जी संघटना आहे त्या संघटनेचे नियम बनवायला लागतील, त्यांनी आपल्या सभासद देशांशी वर्तन कसं करावं त्याचे नियम बनवावे लागतील, सभासदांना आत कसं घ्यायचं, आर्थिक व्यवहार कसे व्हावेत, अर्थधोरण कसं स्वीकारावं, करन्सी मॉनेटरी पॉलिसी कशी स्वीकारावी, आणि ती कोण ठरवेल, त्याच्यामध्ये प्रतिनिधित्व कसं असेल प्रत्येक देशाचं, हे सगळं करत असताना युरोपियन युनियनमध्ये जेवढं एक मतैक्य होतं त्या देशांमध्ये, तेवढं मतैक्य तुम्हाला रशिया, ब्राझील किंवा भारत, चीन ह्यांच्यामध्ये दिसणार नाही. पॉलिटिकल डिफरन्सेस खूप जास्त आहेत आपल्यामध्ये आणि म्हणून ते स्वप्न राहू शकतं. पण आजच्या घडीला बघा तुम्ही, किती नाही म्हटलं तरी देखील युरोकडे जर का 25-30% झुकाव गेलेला असेल संपूर्ण जगामधल्या आर्थिक व्यवहारांचा, तर तो डॉलरसाठी मोठा धक्का आहे. आणि डॉलरला जर का आपली रिझर्व्ह करन्सी हा स्टेटस जो आहे तो राखावा लागतो. आता त्याचं कारण काय लक्षात घ्या. अमेरिका, मी सांगितलं, प्रत्येक वेळेला कुठेतरी युद्ध करायचं, पैसा पाठवायचा, युद्ध करायचं, पैसा पाठवायचा. तुमचं आर्थिक उत्पन्न तेवढं नव्हतं, पण तुम्ही युद्ध करत होतात. आता तुमचा काय संबंध होता युक्रेनच्या युद्धामध्ये? तुम्हाला कशाला खर्च करायचा होता? तर हा खर्च जो आहे त्या योगाने ते स्वतःच्या देशामधले शस्त्र विकत होते आणि तो पैसा देशाकडे येत होता वगैरे, सगळं लॉजिक तुम्ही सांगू शकाल. पण अखेर ते कर्ज जे आहे ते चढत होतं, ते सामान्य अमेरिकनाच्या डोक्यावर चढत होतं. ते डोक्यावरती झालेलं कर्ज चढलं की डॉलर छापायचे, नवा पैसा काढायचा. भारत सरकार का नाही रुपयासारखा छापत? भारत सरकार रुपयाची, म्हणजे तुम्ही जर का ठरवलं असेल की आमच्या व्यवहारामध्ये, भांडवलामध्ये जर का 1 लाख नोटा असतील, फक्त 1,00,500च्या नोटा असतील, तर 1,05,000 करायचे जरी झाले तरी भारत सरकारला विचार करावा लागतो. कारण अशा प्रकारे नोटा छापण्याचं काम जेव्हा होतं तेव्हा चलन फुगवटा होतो आणि चलन फुगवट्याचे अनेक दुष्परिणाम त्या अर्थव्यवस्थेला भोगावे लागतात. अमेरिकेला ते का भोगावे लागले नाहीत? कारण ते जितके डॉलर छापत होते तितके डॉलर जग स्वीकारत होतं, कारण ती रिझर्व्ह करन्सी होती. मी सांगितलं त्याप्रमाणे डॉलरच्या रूपामध्ये सर्बियालाही हवे होते, साऊथ आफ्रिकेलाही हवे होते, तिथे नायजेरिया, चिली, अर्जेंटिना, कोणालाही तुम्ही म्हटलं डॉलर देतो तर ते स्वीकारणार होते. त्यामुळे संपूर्ण जगाची डॉलरची मागणी वाढत होती आणि हे छापत होते. आणि हे छापता छापता तो पैसा जो आहे तो अशा अनावश्यक कामासाठी वापरला जात होता. म्हणजेच असं. आणि दुसरी गोष्ट त्यांनी करून घेतली की त्यांनी पेट्रोल बनवणारे जे देश होते, म्हणजे उत्खनन करून प्रक्रिया करणारे देश होते, त्यांच्यावर एक त्यांनी बंधन घातलेलं होतं आणि ते त्यांनी स्वीकारलं होतं की आम्ही पेट्रोलचा दर आहे ना तो डॉलरच्या रूपातच नेहमी टाकू. आता गंमत बघा तुम्ही, सौदी अरेबियाचं स्वतःचं नाणं आहे, कुवेटचं आहे, तुमच्या इतर सर्व देश, इराकचं असेल, सिरियाचं असेल, इराणचं असेल, ह्या सर्व देशांची प्रत्येकाची नाणी आहेत. त्यांनी आपापल्या करन्सीमध्ये हा दर ठरवला नाही, तो डॉलरमध्ये ठरवला आणि त्याच्यामुळे ज्याला ज्याला पेट्रोल पाहिजे त्याला त्याला डॉलरमध्ये व्यवहार करावा लागत होता. आणि हे जे डॉलर जमा होत होते ते ते कुठे ठेवणार? ते नेऊन अमेरिकेच्या बँकेमध्ये ठेवत होते. त्या बँकेमध्ये ठेवलेला तो पैसा, तो फिक्स्ड, तो अमेरिका वापरत होती परत एकदा. म्हणजे आधी एकदा छापायचे, ते परत आणायचे आपल्या देशात, त्याचे कर्जरोखे करायचे, हे सगळं चक्र चाललेलं होतं. युरो आल्यानंतर त्या मागणीमध्ये अर्थातच घट झाली. म्हणजे एखाद्या देशाला जर का काही वस्तूंची देवाणघेवाण करायची असेल तर आज तुमच्याकडे पर्याय आहे, डॉलर हवा का युरो हवा असं कोणीही विचारेल, कारण युरो सुद्धा तेवढंच सामर्थ्यवान करन्सी बनलेला आहे. मग आज जेव्हा ट्रम्प हे मेक अमेरिका ग्रेट अगेन म्हणतात, अमेरिकेला पुनश्च त्या वैभवाच्या स्थानाकडे आपल्याला पोचवायचंय असं जेव्हा ते प्लॅन करतात, त्यावेळेला त्यांना युरोचं स्थान हे खाली खेचावं लागेल आणि डॉलरला वर आणावं लागेल. कारण जो जो महाराक्षस आहे, टेबलावरती डिशेस तेवढ्याच ठेवलेल्या आहेत, लक्षात घ्या. माझ्या ताटामध्ये मला जर का अन्न वाढून घ्यायचं असेल तर ते जे फुटकळ 5-7%, 8% आहे त्यातलं घेऊन मला काय मिळणार आहे? मला डल्ला मारावा लागेल तो युरोवरती, कारण तो 25% गठ्ठा मला डोळ्यासमोर दिसतोय आणि म्हणून त्या गठ्ठ्यावर मी डल्ला मारला तर माझं जे पर्सेंटेज आहे ते मी आणखी 80-85% नेऊ शकतो. हा हिशोब असतो. म्हणजे आज डॉलर समोर जे मोठं आर्थिक संकट उभं राहिलेलं आहे, रिझर्व्ह करन्सी म्हणून जगाने ते जर का मान्य करायचं हे ठरवलं नाही समजा, आणि संपूर्ण जग तुम्ही बघाल की कोणी आज डॉलर आपल्याकडे ठेवायला तयार नाहीये, त्याचं एक तर सोन्यात रूपांतर करतायत किंवा दुसऱ्या करन्सीज घेण्याचा प्रयत्न करतायत. तसं न करता त्यांनी पुन्हा एकदा डॉलरकडे वळावं, कारण ते झालं तर अमेरिकन अर्थव्यवस्थेला आपोआपच गती मिळायला लागते, ज्याचा मी आत्ता विस्तार केला. आणि म्हणून ट्रम्प समोर पर्याय एकच आहे की युरोपाचा जो आहे त्याच्यावरती डल्ला मारायचा. ते कधी होईल? जर युरोपियन युनियन तुटली तर तो डल्ला मारता येईल, तो डल्ला तसा मारता येणार नाही. आणि म्हणून हल्ले कुठे होत आहेत लक्षात घ्या. हल्ले म्हणजे सध्याला शाब्दिक हल्ले आहेत, धोरणात्मक हल्ले आहेत, पण त्यांचं ध्येय काय आहे लक्षात घ्या. युरोपियन युनियन कशाला नकोय? युरोपियन युनियन नकोय त्यांचा, बरोबर आहे, तो सगळा लेफ्टिस्ट अजेंडा कोणालाच नकोय, LGBTQ नकोय, क्लायमेट चेंज नकोय, तुमचं अमर्याद स्थलांतरण नकोय, बॉर्डरलेस स्टेट्स नकोय, हे कोणालाही नकोय, हेही मान्य आहे. पण हे सगळं तात्विक आहे. व्यवहारामध्ये त्यांना युरोला कमकुवत करायचं आहे आणि युरोला कदाचित त्यांना नष्टही करायचं आहे, कारण युरोपियन युनियनच उरली नाही तर देश प्रत्येकजण आपापली करन्सी परत एकदा छापायला लागेल आणि त्यापर्यंत जर का तुम्ही गेलात तर डॉलर आणखी स्ट्रॉंग होऊन जाईल. तेव्हा मेक अमेरिका ग्रेट अगेन ह्यांच्यामधला लोक म्हणतात की हे तर म्हणतायत मला युद्ध करायचं नाही आणि कशाला कुरापती काढत सुटलेत, ह्यांना आर्थिक सामना तरी कशासाठी करायचा आहे? आर्थिक सामना करायचा आहे कारण त्यांना अमेरिकेला पुन्हा एकदा त्या वैभवाच्या स्थानावर न्यायचे. ते जर का करायचं असेल तर मग युरोपियन युनियनवरती म्हणजे त्या कॉन्सेप्टवरती हल्ले करावे लागतात. हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. पुन्हा एकदा विनंती करते तुम्हाला की व्हिडिओला लाईक करा, तर तुम्ही या बंधनांमधून हे चॅनेल वर काढू शकाल. तुम्हाला आवडतं तसं आणखी इतर प्रेक्षकांपर्यंत हा चॅनेल पोचू शकेल. हे लिंक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य तुमचं माझ्यासोबत राहू द्यात. नमस्कार.